नमस्कार. हॅंडीकॅप पर्सन संजय गांधी निराधार अनुदान योजना. 1, 18,000 प्रति वर्ष. 2, 40% दिव्यांग प्रमाणपत्र. 3, आधार कार्ड स्वतःचे व मुलाचे. 4, जन्मदाखला, LC स्वतःची व मुलाची. 5, रेशन कार्ड. 6, नगरसेवक रहिवासी दाखला. 7, उत्पन्न दाखला 21,000 रुपये. 8, बॉन्ड 100 रुपये. 9, बँक पासबुक. 10, पासपोर्ट फोटो 4. दिव्यांगांच्या विविध शासकीय योजनांची माहिती व समस्या निवारण केंद्र, श्री महेश भाऊ काटकर, मोबाईल नंबर 7385508777. नवजीवन नगर A/2, Phashipul Chowk, Chitod road, Dhule. सर्व शासकीय आणि खाजगी सेवा एकाच छताखाली. धन्यवाद.